Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
तीर्थक्षेत्र माहूरच्या नागरिकांच्या अडचणी सोडवा अन्यथा सहा ऑक्टोबरपासून जिल्हा कचेरीसमोर करणार बेमुदत आमरण उपोषण. काँग्रेस जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे यांचे निवेदन. तीर्थक्षेत्र माहूर, तालुका माहूर येथील नागरिकांच्या विविध अडचणी व समस्या सोडविण्याबाबत संबंधित प्रशासनाकडे पाठपुरावा केला असता समस्या सोडविण्याचे लेखी आश्वासने देऊन सुद्धा समस्या न सोडविणारे संबंधित अधिकारी व पदाधिकारी यांच्या निषेधार्थ व त्यांची चौकशी करून त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल व्हावेत व नागरिकांच्या प्रलंबित मागण्यांची तातडीने पूर्तता करण्यात यावी या मागणीसाठी शेकडो नागरिकांसह दिनांक सहा ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजतापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे निवेदन भारतीय राष्ट्रीय पक्षाचे जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे यांनी जिल्हाधिकारी नांदेड यांना सादर केले. निवेदनाच्या प्रती जिल्हा पोलीस अधीक्षक नांदेड, विभाग नियंत्रक रापम विभाग कार्यालय नांदेड, तहसीलदार माहूर, मुख्याधिकारी नगरपंचायत कार्यालय माहूर, आगार प्रमुख रापम आगार माहूर यांना सादर केले आहेत. माहूर शहर व तालुक्यातील विविध आवास योजनेच्या घरकुल लाभार्थ्यांना शासनामार्फत पाच ब्रास मोफत रेती उपलब्ध करून देण्याबाबत तसेच खाजगी बांधकाम धारकांना रेती उपलब्ध करून मिळण्याबाबत दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार माहूर यांचेकडून लेखी आश्वासन उपोषणकर्त्यांना दिले, परंतु अंमलबजावणी झाली नाही व अद्याप अनेक जण वंचित आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संजय वडसकर, माहूर.
नमस्कार, मी आनंद गंगाधरराव पाटील तुपदाळे, जिल्हा सरचिटणीस काँग्रेस कमिटी नांदेड. येत्या सहा ऑक्टोबर पासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर माहूर शहरातील जवळपास पाचशे ते सहाशे लाभार्थ्यांसह आमरण उपोषण करणार सुरू करणार आहोत. गेल्या बावीस जुलै रोजी तीन प्रमुख मागण्यासह आम्ही माहूर तहसील कार्यालयासमोर उपोषण केलं होतं. त्या उपोषणामध्ये प सर्वात आधी पहिली मागणी होती की दोन हजार सतरापासून ते आजपर्यंत ज्या लाभार्थ्यांनी घरकुलचे काम पूर्ण केले, पंतप्रधान आवास योजनेतील लाभार्थ्यांचे घरकुलचे काम पूर्ण झाले, जे कर्जबाजारी झालेत, जे माहूर शहरात जे विविध गटाचे जे अधिकारी फिरतात त्याच्यातून सुद्धा लोकांनी पैसे उचलून घराचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. पण आजपर्यंत माहूर नगर पंचायतने फेब्रुवारीमध्ये जेव्हा आम्ही एक ते दीड हजार नागरिकासह माहूर नगर पंचायतवर आम्ही आंदोलन केलं, मोर्चा नेला, त्यावेळी एक्या ऐंशी लाभार्थ्याचे नव्वद हजार आणि इतर जे पाच सहाशे लाभार्थी आहेत त्यांना साठ साठ हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले. त्यानंतर म्हाडा ऑफिस मुंबई इथे मध्ये मध्ये मी भेट दिली. भेट दिल्यानंतर त्या मॅडमने सांगितलं की माहूर नगरपंचायतची माहूर नगरपंचायतने मार्चच्या नंतर मार्चमध्ये जी मागणी करायला हवी होती ती मागणी केली नाही. त्यानंतर मग म्हणून पैसे आले नाहीत. पुन्हा आम्ही बावीस जुलै रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषण केले. त्या उपोषणामध्ये आठ दिवसात पैसे लाभार्थ्याच्या खात्यात जमा करतो म्हणून असं लेखी आश्वासन दिलं, पण लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. नसल्या कारणाने आणि लाभार्थ्यांना उपोषणकर्त्यांना खोटे लेख लेखी आश्वासन माहूर नगरपंचायतने दिलेले आहे. त्यांच्यावर माहूर नगरपंचायतच्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ज्या ज्यांनी आजही पूर्ण बांधकाम केलेलं आहे त्यांना सुद्धा पैसे भेटले नाहीत, त्यांनी पैसे कोणाच्या खात्यात टाकले असे प्रत्येक लाभार्थ्याची चौकशी झाली पाहिजे. खऱ्या लाभार्थ्यांना पैसे भेटले पाहिजे. यासाठी येत्या सहा ऑक्टोबर रोजी माहूर नांदेड जिल्हाधिकाऱ्यालयासमोर शेकडोच्या वर लाभार्थ्यासह आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.